माहिती आहे, मोठमोठ्या पदावर राहून, पक्षाच्या संघटनेच्या मोठ्या पदावर राहून माझ्यासमोर विरोधाचे प्रचार केला. सोबत राहून नाही बसायला पाहिजे. मोठा पदाचा, एवढा मोठा पदाचा माणूस असतो, लाज वाटली पाहिजे अशा माणसाला, लाज वाटली. तर तुम्हाला मी तर जे जमत नाही ते स्पष्ट झालं. त्या त्याला जेव्हा नगराध्यक्ष सीट जेव्हा विरोध होता नाही म्हटलं, पण जेव्हा पक्षाला सांगितलं, अनुसूचित सांगितलं आपल्याला द्यायचे, दिल्यानंतर पंचवीस दिवस रात्र बेरात्र मी संघटनेसाठी प्रत्येक नगरसेवक असो, नगराध्यक्ष असो, सकाळी सात पासून रात्री बारा पर्यंत फिरलो, सर्व पाडून आले, मेहनत केली, मी तोंडावर अन्याय नाही केला. पण आज आपल्याला जेव्हा वेळ आली तेव्हा सोबत राहून हे तो असं नालायक म्हणत असेल, हे पक्षासाठी अतिशय दुर्दैव आहे. नगर परिषद अध्यक्ष असो, जिल्हा परिषद अध्यक्ष असो, सर्व सीटा ज्याला आपण एबी फॉर्म म्हणतो,
बसून बसून बोला ना, बसून बोला.
ज्याला आपण एबी फॉर्म म्हणतो, ते वाटाची पूर्ण अधिकार पक्षानं मला दिले. तिथं बसलेले जेवढे आहे, बिजूभाऊ पासून, दिनूभाऊ मंदाला सर्वांपासून भाजपचे सर्वांचे एबी फॉर्म मी वाटले. माझ्या हातात दोन्ही एबी फॉर्म राहत होते. मी जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगर परिषद अध्यक्ष नाही लढू शकलो असतो, परंतु पदाची इच्छा नव्हती म्हणून म्हणून दोन तीन निवडणूक लढलेला आहे. अनेक वर्ष विरोध पक्ष दाब दिला, अतिशय चांगला दलाल दाब दिला.
संजीव रेड्डी जी तुम आगे बढ़ो, संजीव रेड्डी जी तुम आगे बढ़ो, संजीव रेड्डी जी तुम आगे बढ़ो.